महात्मा गांधी महाविद्यालयामुळे मी घडलो डॉक्टर सुजित चिलकर. पंचवीस वर्षानंतर महाविद्यालयास पत्नी मुलासह दिली महाविद्यालय भेट. प्राचार्य डॉक्टर व्यंकटराव पवार यांनी केला या माजी विद्यार्थ्याचा सन्मान. विद्यार्थी दशेतील आठवणीला दिला उजाळा. आज महात्मा गांधी महाविद्यालयात या महाविद्यालयाने शैक्षणिक क्षेत्रात जो नावलौकिक प्राप्त केला आहे, महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करत आहेत आणि या त्यांना या महाविद्यालयाबद्दल व येथील शिक्षकांबद्दल नितांत आदर आहे. याची प्रचिती आज प्रत्यक्ष अनुभवास मिळाली आहे. महाविद्यालयात दोन हजार एकच्या बॅचचे बारावी विज्ञान शाखेत गुणवत्ता यादीत सतरावे आलेले व सध्या डॉक्टर म्हणून पुसद येथे सेवा देत असलेले डॉक्टर सुजित चिलकर हे आपली पत्नी व दोन मुलांसह या महाविद्यालयास भेट देण्यासाठी मुद्दाम आले होते. त्यांनी आपली पत्नी जी स्वतः डॉक्टर आहे व दोन मुले यांना हे महाविद्यालय दाखवत इथं या ठिकाणी आमच्या वर्ग भरत असे. सकाळी साडेसहा ते रात्री आठ नऊ पर्यंत चालणारे क्लासेस, कॉलेजच्या पाठीमागे असणारे रूम, घरी येऊन मार्गदर्शन करणारे, अभ्यासाचा आढावा घेणारे प्राध्यापक, सर्व काही पंचवीस वर्षाखालच्या जीवनाचा पट सांगताना पत्नी मुलासह फोटो काढत या आठवणी त्यांनी ताज्या केल्या. आणि विशेष म्हणजे ते सहज आले नव्हते, तर मुद्दाम या महाविद्यालयाला भेट देण्यासाठी आले होते. ज्या महाविद्यालयाने आपणास घडवले त्या महाविद्यालयाचे ऋण आपण कधीही विसरणार नाही, यातून उतराई होता येईल का म्हणून त्यांनी या महाविद्यालयाला काही मदत करण्याचा मनोदय प्राचार्य व्यंकटराव पवार यांच्याजवळ बोलून दाखवला. पण प्राचार्य पवार साहेब यांनी नम्रपणे नकार देत भविष्यात सर्व माजी विद्यार्थ्यांचा मनोदय एखादा मेळावा घेऊन काहीतरी भरीव कार्य करण्याचा व त्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांनी लागली तर मदत करावी अशी नम्र भावना व्यक्त करून या महाविद्यालयास पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्याची भावना यावेळी प्राचार्य पवार यांनी बोलून दाखवलेली आहे. पंचवीस वर्षांपूर्वी जो या महाविद्यालयात शिक्षण घेत होता तो डॉक्टर सुजित चिलकर सध्या पुसद येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. त्याची पत्नी रेडिओलॉजिस्ट असून हे दोघेही वैद्यकीय क्षेत्रात आहेत. त्यांनी येथील सर्व शिक्षणाबद्दल येथे घेतली जाणारी मेहनत त्यांची पत्नी मुलांना सांगितली असता त्यांचाही एवढ्या कठोर घेतल्या जाणाऱ्या कष्टावर विश्वास बसत नव्हता, परंतु ते खरं आहे हे आज प्रत्यक्ष या ठिकाणी पाहण्यास आलेले आहेत. असं महाविद्यालयाचे असंख्य विद्यार्थी आहेत ज्यांना या महाविद्यालयाने आज यशोशिखरावर नेऊन ठेवलं आहे. त्याबद्दलचा आदरभाव आणि शिक्षकांबद्दल हे असणारं प्रेम, आदर, भावना ही अशा या घटनेतून आज पुन्हा या महाविद्यालयाने गरुड झेप घेण्यासाठी बळ देणारी आहे. धन्यवाद.